प्रहारचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी आमदार बच्चू कडू हे आज अमरावतीच्या मोझरी या ठिकाणी अन्नत्याग उपोषणाला बसणार आहेत. सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिलेले होते, परंतु ते कर्जमाफीचे आश्वासन सरकारने पूर्ण केलेले नाही आणि बेरोजगारी असो अशा विविध मुद्द्यावर आज बच्चू कडू अन्नत्याग उपोषण करणार आहेत. या संदर्भात आपल्यासोबत अचलपूर मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार प्रवीण तायडे आहेत. हो, काय सांगाल, माजी आमदार बच्चू कडू हे आज मोझरी या ठिकाणी अन्नत्याग उपोषणाला बसणार आहेत. सरकारने शेतकऱ्यांना आश्वासन दिले की आम्ही कर्जमाफी करणार आहे, परंतु कर्जमाफीची अजूनही शंभर दिवस झाले सरकार येऊन, पण कुठलीही या ठिकाणी आश्वासनाची पूर्तता झाली नाही.
कसं आहे, जाहीरनाम्यात कर्जमाफी करतो म्हणून सरकारने जर सांगितलेलं आहे तर सरकार काही पडलं नाही, सरकार काही थांबलं नाही. सरकार चांगल्या पद्धतीनं काम करत आहे आणि भविष्यात जाहीरनामा पाच वर्ष कम कंप्लीट करायला लागतात जाहीरनामाच्या पूर्ततेसाठी, आणि सरकार याबद्दल निश्चितच सकारात्मक विचार करणार आहे. परंतु कोणी म्हणते म्हणून कर्जमाफी करा असं तर काही होणार नाही. राज्याची आर्थिक स्थिती बघता सगळं पाहावं लागते. आणि तुम्ही म्हणताय की आंदोलन करत आहे तर स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी त्यांना आंदोलन करावंच लागेल. म्हणजे स्वतःचे सगळं जिवंत ठेवायसाठी त्यांना आंदोलन करावं लागेल.
शिक्षकांचे सुद्धा बरेचसे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना घेऊन सुद्धा बच्चू कडू आंदोलन करणार आहेत आणि भविष्यात येणाऱ्या शिक्षण मतदारसंघातून बच्चू कडू हे शिक्षण मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात सुद्धा उतरणार अशी चर्चा आहे.
कसं आहे, त्या वीस वर्ष कार्यकाळ भोगल्यानंतर बाहेर काही करमत नाही आणि त्याच्यामुळं अस्वस्थता आहे, ही राजकीय अस्वस्थता आहे की त्यांना तिथे सभागृहात जायची फार घाई झालेली आहे आणि वीस वर्षात ज्याची सवय पडलेली आहे. आणि मग कोणता मतदारसंघ आहे तर मग शिक्षक मतदारसंघ आहे आणि जे लोक ज्या शिक्षकांना जे विद्यार्थी घडवतात, जे पिढी घडवतात, जे तुम्हाला आम्हाला घडवण्याचं काम करतात, अशा शिक्षकांना हरामाचा पगार तुम्ही घेता, तुम्ही दीड दीड लाख रुपये पगार घेता, काम करता, असे शिवी दे शिव्या देणारे बरेचदा तुम्ही बघा यूट्यूबमध्ये हे सर्च करून तर तुम्हाला दिसेल की शिक्षकांना शिवीगाळ करणारे, शिक्षकांना चा पगार काढणारे, त्याचा त्यांचा बाप काढणारे आता त्यांच्याच मतदारसंघात त्यांच्यावरच अवलंबून राहत आहे. ते शिक्षकही सुज्ञ आहेत, ते काही पिढी जर घडवतात, ते जर समाज घडवतात तर ते काही एवढे दुधखुळे नाही कोणालाही निवडून देईल आणि कोणालाही सभागृहात पाठवेल. त्यांचे प्रश्न फार महत्त्वाचे असतात. हे तर उलटा फोना काढून त्यांनाच म्हणायचे म्हणायचे की तुम्ही एवढा पगार कशाला मागता वगैरे वगैरे, त्यांनी म्हटलेलं आहे याच्यापूर्वी. त्याच्यामुळं शिक्षक सुज्ञ आहे, निश्चितच त्यांच्या त्या ते त्यावर ते विचार करतील आणि एका चांगल्या सक्षम आणि त्या त्यांच्याच ह्याच्यातील आतापर्यंत त्यांच्यासाठी साठी भांडणाऱ्या व्यक्तीला ते निवडून देतील.
मोजरी ते आंदोलनात जर सरकारने दखल घेतली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करू आणि मंत्रालयावर लाखो शेतकरी घेऊन आम्ही मंत्रालयावर धडक देऊ, असं सुद्धा बच्चू कडू हे म्हणाले.
पाहू ना काय कसं आहे, आंदोलन करणं हा सर्वांचा अधिकार आहे, आंदोलन हे केलं पाहिजे. आणि आता कसं आहे, तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, तुम्ही त्याच प्रश्नावर रिपीट अजून हे केलं की जिवंत असल्याचा पुरावा दाखवण्यासाठी आंदोलन हे करावंच लागणार आहे. त्याच्यामुळं आम्ही जिवंत आहोत, आम्ही लढत आहोत शेतकरी. मला सांगा, सत्यशोधक बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून जो गाळ शेतकऱ्यांना दिल दिल्या दिला जाणारा गाळ हा विकला परस्पर, तेव्हा शेतकऱ्यांनी आठवला, तेव्हा कुठे गेले होते? शेतकऱ्यांचा फार पुळका आहे जीवन, शेतकऱ्यांना तो कोणी म्हणजे भंडवाचा कार्यक्रम आहे हा. पण शेतकरी सुज्ञ आहे, शेतकऱ्यांना माहिती आहे, भारतीय जनता पार्टीवर पूर्ण विश्वास आहे, त्या सरकारवर विश्वास आहे, मुख्यमंत्र्यावर विश्वास आहे. निश्चितच आपली कर्जमाफी करणार आहे सरकार, हे त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं कोणत्याही भूल भूलतापांना शेतकरी बळी पडणार नाही. पेरणीचे दिवस आहेत आणि तो शेतकरी कामात गुंतलेला आहे.
तर हे होते आमदार प्रवीण तायडे. यांनी सांगितले की भा भाजप सरकारने जे आश्वासन दिलेले आहे या आश्वासनाची सरकार लवकरच पूर्तता करणार आहे आणि शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफी होणार आहे. मी किरण होले, Janvikas News, अमरावती.